नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. रात्री फक्त एक छोटासा ग्लास पाणी पिऊनही तुम्ही पहाटे दोन वाजता का उठता, थकलेले, अस्वस्थ आणि पुन्हा झोपू शकत नाही, असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? जर हे परिचित वाटत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. संपूर्ण भारतामध्ये तुमच्यासारखे असंख्य वृद्ध लोक झोपेच्या व्यत्ययाशी झुंजत आहेत. तुम्ही दिवसभर झोपल्यानंतर पुन्हा तुम्हाला झोपावंसं वाटतं, तुमचे डोळे जड वाटतात, पण तुमचं शरीर आराम करू लागल्यावर तुमचं मूत्राशय तुम्हाला पुन्हा पुन्हा जागं करतं. तुमचे पाय जड वाटतात, तुमचं मन अर्धवट जागं राहतं आणि चहाचा एक कप देखील सकाळपर्यंत त्या सकाळचा ताजेपणा तुम्हाला परत मिळत नाही. पण येथे एक चांगली गोष्ट आहे, तुम्हाला पुन्हा अस्वस्थ रात्र सहन करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला गाढ झोप सोडण्याची गरज नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाढ झोप येण्यासाठी नक्की पाण्याऐवजी काय प्यावं हे सांगणार आहे. असं काहीतरी जे उबदार, हलकं आणि वृद्धांना मूत्राशयाच्या चिंतांशिवाय रात्रभर झोपण्यास मदत करण्यासाठी सिद्ध झालं आहे. हे सुरक्षित नैसर्गिक पेय आहे जी तुमच्या नशा नसा शांत करतात, तुमच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतात आणि खरोखर ताजेतवाने झोपण्याससुद्धा मदत करतात. सुरुवात करण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या दिवसातील एक छोटासा क्षण देखील माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर कृपया सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका, जे जेणेकरून तुम्ही कधीही हा सल्ला, तुमच्यासाठी बनवलेला दुसरा साधा जीवन बदलवणारा सल्ला कधीच चुकवणार नाही. आमच्या तरुणपणी झोपण्यापूर्वी एक ग्लास साधं पाणी पिणं ही एक साधी निरोगी सवय वाटत होती. यामुळे आम्हाला स्वच्छ वाटण्यास मदत होत होती, घसा कोरडा होण्यापासून रोखलं गेलं होतं आणि आमच्या शरीरासाठी काहीतरी चांगलं करण्याची भावना मिळाली होती. पण साठ वर्षानंतर ही सवय शांतपणे वारंवार झोपेमध्ये व्यत्यय आणू शकते. तुम्हाला कदाचित हे कळणार नाही, पण तुमचं शरीर आता वीस वर्षांपूर्वी पाण्याला प्रतिसाद देत नाही आणि याचं सर्वात मोठं कारण तुमच्या मूत्राशयामध्ये आणि तुमच्या संप्रेरकांमध्ये आहे. मी हळूहळू हे समजावून सांगते, कारण एकदा तुम्हाला काय होत आहे हे समजलं की उपाय खूप सोपा होतो. तुमच्या शरीरामध्ये व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन आहे, तो तुमचा नैसर्गिक झोपेचा रक्षक आहे. रात्रीच्या वेळी व्हॅसोप्रेसिन तुमच्या मूत्रपिंडांना मूत्र उत्पादन कमी करण्यास सांगते, जेणेकरून तुमचं मूत्राशय आराम करू शकेल. पण वयाच्या साठव्या वर्षानंतर व्हॅसोप्रेसिन उत्पादन हळूहळू कमी होतं. त्याचा तुमच्यासाठी काय अर्थ होतो? याचा अर्थ असा की तुम्ही संध्याकाळी थोडंसं पाणी प्यायले तरी तुमचं मूत्रपिंड दिवसासारखं काम करत राहतं.
शरीराला झोपायचं असतानाही तुमचं मूत्राशय जलद भरतं आणि वृद्धापकाळात मूत्राशय अधिक संवेदनशील झाल्यामुळे ते शांतपणे थांबत नाही. ते तुमच्या मेंदूला एक मजबूत सिग्नल पाठवतं, आता उठा. म्हणून बरेच वृद्ध लोक पहाटे किंवा मग रात्री एक वाजता, पहाटे तीन वाजताच्या दरम्यान उठतात. जास्त जेवण किंवा ताणामुळे नाही, तर मूत्राशयाच्या पूर्वसूचना प्रणालीमुळे. तुमच्या तरुण वयामध्ये तुमचं मूत्राशय चारशे ते पाचशे मिली लघवी आरामात धरून ठेवू शकत होतं. आता ते फक्त दीडशे ते दोनशे मिली भरलेलं वाटू शकतं, ज्यामुळे लघवी करण्याची इच्छा निर्माण होते. जेमतेम अर्धा ग्लास. हा प्रारंभिक सिग्नल तुमच्या मेंदूला गाढ झोपेतून बाहेर काढतो, ज्यामुळे तुम्ही सकाळी अस्वस्थ आणि थकलेले राहतात. तर पाणी वाईट आहे असं नाही, पाणी हे जीवन आहे. पण रात्री उशिरा पिण्यात येणारं साधं पाणी तुम्हाला चांगली झोप येण्यासाठी कोणतेही पोषक तत्व घेऊन जात नाही. ते तुमच्या नसा शांत करत नाही, तुमचं पोट उबदार करत नाही आणि त्यात तुम्हाला श तुमच्या शरीराला झोपेत आराम करण्यासाठी आवश्यक असलेले नैसर्गिक संयुगे नसतात, जसं की मॅग्नेशियम, ग्लायसिन आणि ट्रिप्टोफॅन. म्हणूनच भारतातील अनेक ज्येष्ठ नागरिक आता झोपण्यापूर्वी अधिक समजूतदार, ज्येष्ठांसाठी अनुकूल पेय घेण्याकडे वळत आहेत. असे पेय जे केवळ हळूहळू हायड्रेट करत नाही, तर मज्जासंस्था शांत करतात आणि मूत्राशयाची तीव्रता कमी करतात. या छोट्या बदलांसाठी मोठ्या पैशांची किंवा औषधांची आवश्यकता नसते. ते तुम्हाला फक्त तुमच्या शरीराचे ऐकण्यास सांगतात आणि समजून घेण्यास सांगतात की चाळीसाव्या वर्षी जे काम करतं ते सत्तराव्या वर्षी काम करू शकत नाही. म्हणून पुढच्या वेळी झोपण्यापूर्वी साधं पाणी घेण्याऐवजी क्षणभर थांबा. स्वतःला विचारा, हे मला खरोखर झोपायला मदत करेल का, की ते शांतपणे माझ्या विश्रांतीमध्ये व्यत्यय आणेल? कारण कधीकधी साठव्या वर्षानंतर गाढ झोप एका छोट्या पण शहाणपणाने पणाच्या बदलाने सुरू होते. तुम्ही किती प्याल यात नाही, तर तुम्ही काय पिता यामध्ये आहे. तुम्हाला एकदा तुम्ही हा बदल केला की तुमच्या रात्री पुन्हा पूर्वीसारख्या शांत वाटतील. पाच हलके पेये जे वृद्धांना लघवी करण्यासाठी जागे न होता गाढ झोप घेण्यास मदत करतात. वय वाढत असताना आपल्या शरीरामध्ये काही बदल शांतपणे घडत असतात. एकेकाळी झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी पिण्यासारख्या चांगल्या सवयी आता पूर्वीसारख्या शांत राहत नाही. त्याऐवजी बरेच ज्येष्ठ लोक पहाटे एक वाजता किंवा तीन वाजता जागे होतात, छताकडे पाहत असतात आणि विचार करतात की काय चूक झाली आहे. स्वप्नांमुळे नाही, मोठ्या आवाजामुळे नाही, तर त्यांच्या मूत्राशयांनी खूप लवकर फोन केल्यामुळे. भारतातील डॉक्टर आता हा सम हा बदल समजू लागले आहेत. हे फक्त वृद्धत्व नाही, ते अवलंबून नाहीत. साठ वर्षानंतर शरीराची लय अशा प्रकारे विकसित होते. मूत्राशय अधिक संवेदनशील होतं, मूत्रपिंड कमी सहनशील होतं आणि झोप सहजतेने विस्कळीत होते. पण सुदैवाने याचं उत्तर पाणी पूर्णपणे सोडून देणं नाही. तुम्हाला योग्य हायड्रेशनची आवश्यकता आहे, कमी नाही. काही नैसर्गिक पेये उबदार, आरामदायी आणि हलक्या पोषक तत्वांनी भरलेली आहेत.
जी झोपेला अडथळा आणण्याऐवजी तिला आधार देतात. हे पेये तुमच्या नसा शांत करण्यास, स्नायूंचा ताण कमी करण्यास आणि मूत्राशयाच्या क्रियाकलाप कमी करण्यास मदत करतात, जेणेकरून तुम्ही अधिक गाढ झोपू शकाल आणि सकाळी अधिक ताजेतवाने तुम्हाला वाटू शकेल. भारतीय घरांमध्ये सर्वात सामान्य आणि व्यापकपणे उपलब्ध असलेल्या पर्यायांपैकी एकाने सुरुवात करूया, उबदार बदामाचं दूध. झोपण्यापूर्वी मन शांत करण्याचा एक नैसर्गिक मार्ग. अनेक भारतीय कुटुंबामध्ये दूध नेहमीच पोषण आणि आरामाचा स्रोत मानले गेले आहे. परंतु जसजसं आपण वयस्कर होतो तसतसे दुग्धजन्य पदार्थ आपल्या पचनासाठी अनुकूल राहू शकत नाही, विशेषतः अंधार पडल्यानंतर. म्हणूनच साखरेशिवाय हलक्या गरम केलेल्या बदामाचे दूध वृद्धांसाठी एक अद्भुत पर्याय बनले आहे. फक्त एका लहान कप बदामाच्या दुधामध्ये मॅग्नेशियम आणि ट्रिप्टोफॅन असतं, जे झोप वाढवणारे दोन शक्तिशाली पोषक घटक असतात. मॅग्नेशियम तुमच्या मज्जासंस्थेला शांत करून किंवा आणि चिंताग्रस्त उत्तेजना कमी करून कार्य करतं. हे झोपेला अडथळा आणणाऱ्या विचारांच्या धावपळीला कमी करण्यास मदत करतं, विशेषतः वृद्ध प्रौढांमध्ये ज्यांना मानसिकदृष्ट्या थकवा जाणवू शकतो परंतु तरीही आतून अस्वस्थ वाटते. दुसरीकडे ट्रिप्टोफॅन हे एक अमिनो आम्ल आहे जे तुमचं शरीर सेरोटोनिन तयार करण्यासाठी वापर वापरतात. सेरोटोनिन हे एक चांगलं रसायन आहे जे तुमचा मूड सुधारतं आणि भावनिक संतुलन आणतं. सेरोटोनिन नंतर मेलाटोनिनमध्ये रूपांतरित होतं, हा हार्मोन जो तुम्हाला हळूहळू गाढ झोपेत आणतो. इराण आणि दक्षिण कोरियासारख्या देशांमधील अभ्यासातून असं दिसून आलं आहे की नियमितपणे बदामाचं दूध पिणारे वृद्ध प्रौढ अधिक गाढ झोपतात, कमी वेळा जागे होतात आणि सकाळी चांगले स्पष्टता नोंदवतात. सर्वात चांगलं म्हणजे बदामाच्या दुधामध्ये कॅलरीज कमी असतात, ते रक्तातील साखर वाढवत नाही आणि पोटासाठी सौम्य असतं. ते पिण्याचा योग्य मार्ग सोपा आहे. सुमारे एकशे वीस ते पन्नास मिली न गोड केलेले बदामाचं दूध घ्या. ते हळूहळू गरम करा. जास्त गरम करू नका आणि झोपण्यापूर्वी सुमारे साठ ते नव्वद मिनिटे अगोदर ते प्या. जर तुम्हाला चव आवडत असेल तर एक चिमूटभर दालचिनी त्याच्यामध्ये घालता येईल. हे रक्ताभिसरण करण्यास मदत करतं आणि दुधाला अधिक आरामदायी वाटतं. या शांत सवयीने लखनौ आणि जयपूरमधील अनेक वृद्ध लोकांसाठी सर्व काही बदललं आहे. झोपेतून उठण्याऐवजी ते सौम्य हास्याने जागे होतात. त्यांचं शरीर आरामशीर असतं आणि त्यांचं मन शांत असतं आणि त्यांचं मूत्राशय स्थिर असतं. दुसरी गोष्ट आहे कॅमोमाईल चहा, तुमच्या नसांशी बोलणारं फूल. एक तुम्ही कधी उष्ण दुपारी फुलांच्या झुडपाच्या सावलीमध्ये बसला आहात का? तर तुम्हाला माहीत असेल की निसर्ग हृदयाला कसं शांत करतो. कॅमोमाईल हे असंच एक फूल आहे, लहान, सौम्य, तरीही अस्वस्थ मनाला शांती देणारं, शांत करण्याची क्षमता असलेल्या या क्षमतेत ती शक्ती आहे. कॅमोमाईल चहामध्ये ॲपिजेनिन नावाचं नैसर्गिक संयुग असतं. हे संयुग तुमच्या मेंदूतील जी ए बी ए रिसेप् रिसेप्टर्सशी बांधलं जातं. ते मज्जासंस्थेसाठी सौम्य ब्रेकसारखे आहे. जेव्हा जी ए बी ए सक्रिय होतं तेव्हा तुमचं मन धावणं थांबवतं, तुमचं हृदय गती मंदावतं आणि तुमचं शरीर झोपेची तयारी करू लागतं. भारतातील अनेक वृद्ध प्रौढांसाठी, विशेषतः प्रौढ मुलांसोबत किंवा व्यस्त घरात राहणाऱ्यांसाठी, टी व्ही बंद केल्यानंतरही त्यांचं मन जास्त काळ जास्त उत्तेजित राहतं. कॅमोमाईल चहा झोपेच्या गोळ्या किंवा औषधांची गरज न पडता बंद करण्याचा एक मार्ग देतं. ते तुम्हाला झोपण्यास भाग पाडत नाही, त्याऐवजी ते तुमच्या मेंदूला आठवण करून देतं की विश्रांती घेणं सुरक्षित आहे. पासष्टाव्या वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिलांवर केलेल्या एका अभ्यासामध्ये ज्या महिला दररोज संध्याकाळी कॅमोमाईल चहा पितात त्यांना सरासरी सोळा मिनिटे लवकर झोप लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना रात्री तीस टक्के कमी वेळा जाग येते आणि त्यापैकी ऐंशी टक्के महिलांनी सकाळी अधिक शांतपूर्ण अनुभव दिलेला असतो. ते योग्यरित्या वापरण्यासाठी कॅमोमाईल टी बॅग पाच ते सात मिनिटे गरम पाण्यामध्ये भिजवा. ते कोमट सौम्य तापमानापर्यंत थंड होऊ द्या. झोपण्यापूर्वी सुमारे पंचेचाळीस ते साठ मिनिटे हळू अगोदर हळूहळू प्या. तुम्ही आल्याचा तुकडा किंवा व्हॅनिलाचा स्पर्श घालू शकता, परंतु साखर टाळायची आहे, विशेषतः जर तुम्हाला रक्तामध्ये साखर असेल तर. जर तुमच्या रात्री अतिविचारांनी भरलेल्या असतील किंवा तुमचं हृदय शांत चिंतांनी जड असेल तर ही फुलांची चहा तुम्हाला आवश्यक असलेली शांतता आणि स्थिरता आणू शकते. आणि कधीकधी फक्त एक शांत कप तुम्हाला पुन्हा स्वतःसारखे वाटण्यासाठी पुरेसा असतो. तिसरी गोष्ट आहे गरम नारळ पाणी. रात्रीच्या मूत्राशयाच्या समस्यांसाठी दक्षिण भारतीय उपाय. केरळ आणि किनारी आंध्र प्रदेशासारख्या ठिकाणी नारळ पाणी हे निसर्गाचं इलेक्ट्रोलाइट मानलं जातं. पण बऱ्याच वृद्धांना हे माहीत नाही की जर सुज्ञपणे वापरलं तर गरम नारळाचं पाणी झोप सुधारू शकतं, विशेषतः जेव्हा तुमचं मूत्र मूत्राशय तोशी असतं. वयानुसार आपलं शरीर खनिज संतुलनामध्ये होणाऱ्या बदलांबद्दल अधिक संवेदनशील बनतं. पोटॅशियम किंवा मॅग्नेशियममध्ये थोडीशी घट झाल्याने स्नायूंमध्ये पेटके, मूत्राशयामध्ये पेटके किंवा रात्रीच्या वेळी पाय अस्वस्थ होऊ शकतात. नारळाच्या पाण्यामध्ये नैसर्गिकरित्या पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सोडियम असतं, जे कोणत्याही प्रतिकूल परिणामांशिवाय फायदेशीर असतात. पोटॅशियम हायड्रेशन आणि उत्तेजनासाठी योग्य संतुलन आहे. दोन हजार सतराच्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की कमी पोटॅशियम असलेल्या वृद्ध प्रौढांमध्ये रात्रीच्या वेळी लघवी होण्याचं प्रमाण अठ्ठावीस टक्के जास्त होतं. तेव्हा त्यांच्या खनिज पातळी गोळ्यांद्वारे नव्हे तर अन्नाद्वारे सुधारल्या गेल्या. तेव्हा त्यांना कमी जाग येणं आणि गाढ झोप येणं आढळलं. परंतु नारळाच्या पाण्याचा एक सुवर्ण नियम आहे, ते कधीही थंड पिऊ नका.
आणि झोपण्यापूर्वी लगेच पिऊ नका. ते योग्यरित्या कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. सुमारे शंभर ते एकशे वीस मिली ताजं नारळ पाणी घ्या आणि ते त्याच प्रमाणामध्ये कोमट पाण्याने पातळ करा. जेवणानंतर सुमारे एक तासाने ते हळूहळू प्या आणि झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी ते पूर्ण करा. पचन आणि उबदारपणा वाढवण्यासाठी तुम्ही आल्याचा एक छोटासा तुकडा घालू शकता. हे विशेषतः वृद्ध प्रौढांसाठी उपयुक्त आहे, जे हलक्या पेट्या मूत्राशय दाब किंवा मग मूत्राशय भरलेलं नसेल तरीही ताजंतवानं पेय बनत बनतात. अशा प्रकारे वापरल्यास नारळ पाणी केवळ एक ताजंतवानं पेय बनत नाही. चार काळी मिर मिऱ्यांसह हळदीचं दूध झोपेसाठी मदत करतं. भारतीय स्वयंपाकघरातील एक निरोगी पेय. हळद नेहमीच संपूर्ण भारतातील आपल्या आरोग्य परंपरेचा एक भाग राहिली आहे, पण योग्य घटकांसह आणि योग्य वेळी सेवन केल्यास हळदीचं दूध चांगल्या झोपेसाठी एक शक्तिशाली साधन बनतं. त्याचा मुख्य घटक म्हणजे हळदीतील सक्रिय संयुग कर्क्युमिन. कर्क्युमिन शरीरातील मुख्य ताण संप्रेरक कॉर्टिसोल पातळी कमी करण्यास मदत करतं. झोपेच्या वेळी जास्त कॉर्टिसोल मेंदूला सतर्क ठेवतं, हृदयगती वाढवतं आणि मन झोपेमध्ये स्थिर होऊ शकत नाही. हळदीचं दूध सांधे बरे होण्यास मदत करतं आणि मूक जळजळ कमी करतं, ज्याचा सामना अनेक वृद्ध प्रौढांना बराच वेळ बसून आणि चालल्यानंतर करावा लागतो. ते आणखी प्रभावी करण्यासाठी फक्त एक चिमूटभर काळी काळी मिरी त्याच्यामध्ये घालायची आहे. का? कारण काळी मिरी कर्क्युमिनचं शोषण जवळजवळ सात पटीने वाढवतं आणि योग्यरित्या शोषलं गेल्यास हे मिश्रण तुम्हाला झोपण्यास मदत करत नाही तर पचन, रोगप्रतिकारशक्ती आणि भावनिक संतुलनास देखील समर्थन देतं. एकशे पन्नास मिली कोमट दूध घ्या. सहन केल्यास ते हे बदाम, ओट्स आणि दुग्धजन्य पदार्थ असू शकतात. अर्धा चमचा हळद पावडर आणि एक छोटी चिमूटभर काळी मिरी घाला. हळुवारपणे ढवळून घ्या आणि झोपण्यापूर्वी सुमारे एक तास आधी हळूहळू प्या. रिकाम्या पोटी ते घेणं टाळा आणि प्रमाण कमी ठेवा. रात्रीच्या वेळी जडपणाचा अनुभव घेणाऱ्या किंवा गुडघे किंवा कमरेमध्ये अस्वस्थतेमुळे झोपेत अडथळा येणाऱ्या वृद्धांसाठी हे सोनेरी पेय शांत करणारे आणि बळकट करणारे आहे. दिल्ली, मुंबई आणि पटनासारख्या शहरांमधील अनेक वृद्धांना कपमध्ये दिल्या जाणाऱ्या या प्राचीन भारतीय ज्ञानाने गाढ झोप लागली आहे. पाच उबदार जिलेटिन किंवा किंवा मग हाडांचा रस, खोल स्वप्नरहित झोपेची एक आश्चर्यकारक गुरुकिल्ली. हे तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतं, परंतु झोपेला चालना देणारं सर्वात प्रभावी संयुग म्हणजे औषधी वनस्पती किंवा चहा नाही, ते ग्लायसिन आहे. ग्लायसिन हे जिलेटिन आणि हाडांच्या रसा रसामध्ये आढळणारं एक अमिनो आम्ल आहे आणि झोपेच्या चक्रामध्ये एक शक्तिशाली भूमिका बजावतो. झोपण्यापूर्वी घेतल्यास ग्लायसिन शरीराचं तापमान कमी करण्यास, हृदयगती कमी करण्यास आणि मंद मेंदूच्या लाटा वाढविण्यास मदत करतं. हे खोल स्वप्नरहित पुनर्संचयित झोपेचं अचूक मार्कर आहे, ज्याला डॉक्टर स्लो वेव्ह स्लीप म्हणतात. एका जपानी अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की झोपण्यापूर्वी तीन ग्रॅम ग्लायसिन घेतलेले वृद्ध लोक लवकर झोपी गेले, कमी वेळा जागे झाले आणि अधिक ताजेतवाने वाटले. झोपेच्या गोळ्यांप्रमाणे ग्लायसिन तंद्री आणत नाही.
ते शरीराच्या स्वतःच्या लयीला हळुवारपणे समर्थन देतं. ग्लायसिनचं सर्वोत्तम स्रोत म्हणजे जिलेटिन पावडर किंवा उकडलेला हाडांचा रस्सा. झोपेच्या वेळी जिलेटिन कोलेजन वाढवण्यास देखील मदत करतं, जे स्नायू आणि सांधे दुरुस्त करण्यास मदत करतं. वयाच्या साठ नंतर शरीराची स्वतःला बरे करण्याची क्षमता कमकुवत होते, परंतु ग्लायसिन शांत करणारा आधार देऊ शकतं. जिलेटिन वापरण्यासाठी एक चमचा घ्या आणि ते एकशे वीस मिली कोमट पाण्यामध्ये विरघळा. चांगलं ढवळून घ्या, ते पूर्णपणे विरघळू द्या आणि झोपण्यापूर्वी सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिटे प्या. जर हाडांचा रस्सा तुम्ही वापरत असाल तर त्यात मीठ कमी ठेवा, ते हळूहळू गरम करा आणि ते साधं प्या, भात किंवा ब्रेडशिवाय. हे पेय विशेषतः वृद्ध प्रौढांसाठी उपयुक्त आहे, ज्यांना गुडघेदुखी, पाठदुखीचा अनुभव येतो किंवा त्यांना पुरेशी झोप न मिळाल्यासारखं वाटतं. फक्त एक गरम कप तुमच्या शरीराचं पोषण करतो, तुमच्या नसा शांत होतात आणि तुमची झोप नैसर्गिकरित्या खोल करतो. झोपण्यापूर्वी एक अंतिम विचार, हे प्रत्येक पेय स्वतःच्या शांत पद्धतीने कार्य करतं. जबरदस्तीने झोपून नाही, तर हळुवारपणे आमंत्रित करून. ते तुमच्या मूत्राशयाला त्रास देत नाही, ते रक्तातील साखर वाढवत नाही आणि सकाळी तुम्हाला थकवा देत नाही. पण खरी गुरुकिल्ली सातत्यात आहे. एक पेय निवडा, ते तीन ते पाच रात्री वापरून पहा. सकाळी तुमची झोप, तुमची ऊर्जा आणि तुमचा मूड पहा. तुमचे शरीर तुम्हाला काय आवडतं ते सांगेल. फक्त काळजीपूर्वक ऐका आणि तुम्ही हा बदल करत असताना तुम्ही एकटे नाही आहात हे जाणून घ्या. संपूर्ण भारतात पुण्यासह पटनापर्यंत ज्येष्ठ नागरिक एका वेळी एक गरम घोट घेऊन शांत रात्रीची अनुभव घेत आहेत. पण प्रिय ज्येष्ठ नागरिकांनो, आज रात्री तुम्ही कोणतं पेय वापरून पाहाल? ते बदामाचं दूध असू शकतं, हळदीचं दूध असू शकतं किंवा कदाचित एक कप गरम नारळाचं पाणी असेल. तुमचं उत्तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि त्याच मार्गावर चालणाऱ्या इतरांना मदत करा. कारण कधीकधी सर्वात शक्तिशाली औषधं गोळीमध्ये नसतं, तर झोपण्यापूर्वी प्रेमाने आणि काळजीने घेतलेल्या एका लहान गरम कप कॉफीमध्ये असतं. अनेक भारतीय घरांमध्ये वृद्धांना रात्री काय पितात याची काळजी असते, पण सत्य हे आहे की साठ वर्षानंतर तुम्ही फक्त काय पिता हे नाही, तुम्ही ते कसं पिता खरोखर महत्त्वाचं आहे. तुम्ही सर्वात आरामदायी पेय निवडू शकता, बदाम दूध, कॅमोमाईल चहा आणि अगदी गरम पाणी. पण जर चुकीच्या पद्धतीने घेतलं तर ते तुमच्या झोपेमध्ये व्यत्यय आणू शकतं. तर आज रात्री सवयीतील एक छोटासा बदल बघूया, ज्यामुळे तुम्हाला खूप शांती मिळू शकते. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं मूत्राशय अधिक संवेदनशील होतं. आता खूप कमी लघवी असतानाही त्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या नसा प्रतिक्रिया देऊ लागतात आणि जर आपण एकाच वेळी किंवा झोपेच्या अगदी जवळ खूप जास्त प्यायलो तर ते आपल्या शरीराला झोपेच्या वेळी सहन करण्यापेक्षा वेगाने भरून काढतं. म्हणूनच भारतातील अनेक वृद्ध लोक पहाटे तीन वाजता उठतात, तीव्र तहानेमुळे नाही, तर ज्या मूत्राशयाची वाट पाहण्याची इच्छा नाही अशा मूत्राशयामुळे. पहिलं पाऊल खूप सोपं आहे. संध्याकाळी जास्त मद्यपान करू नका. सुमारे शंभर ते दीडशे मिली एक छोटासा ग्लास तुमच्या शरीराला हायड्रेट करण्यासाठी आणि रात्रभर आधार देण्यासाठी पुरेसं आहे. जास्त मद्यपान केल्याने तुम्हाला चांगली झोप लागणार नाही, त्यामुळे तुमचं मूत्राशय तुम्हाला लवकर जागं करेल. पुढची वेळच सर्व काही आहे. पिण्यासाठी झोपण्यापूर्वीची वाट बघू नका. त्याऐवजी रात्रीचं पेय एक शांत विधी म्हणून घ्या, जे तुम्हाला जेवणानंतर झोपण्यापूर्वी किमान साठ ते नव्वद मिनिटे आवडतं. यामुळे तुमच्या शरीराला द्रव शोषून घेण्यासाठी आणि झोपण्यापूर्वी तुमचं मूत्राशय शांतपणे रिकामं करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. हे आपल्याला एका अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावरती आणतं. झोपण्यापूर्वी तुम्ही आजपासून नक्की काय घेणार आहात हे मला नक्की सांगा. फक्त झोपेसाठी नाही तर मनशांतीसाठी. आणि जर तुम्हाला थोडेसे बदल बदलण्याची तयारी वाटत असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये ते टाईप करा, कारण कधीकधी तुमचं छोटंसं पाऊल पुढे टाकलेलं प्रकाश असू शकतं जे क कोणीतरी शांतपणे शोधत आहे. तुम्हाला जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.